अवस्थेमध्ये जरी आला तर एक मनाचं परिवर्तन झालं. या मनाचा एक निका स्वभाव आहे. संतांच्या संगतीमध्ये आल्याच्या नंतर या मनाचे एक निके देखील या गोडीशी ठाके म्हणून अनुभव सुखची कौतुके दावीत जायचे. याला इकडेच आणायचं. अंतर्मुख झालेले तुकोबाराया मनराजाला सांगतात, हे मनराजा बाबा, हे सायास कर. कोणता? राम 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 रामकृष्ण रामकृष्ण.
मना तेथे धाव घेई,
हा. जनमित्र होई सकळांचा, अशुभ न बोलावी वाचा, संग न धरी दुर्जनाचा, करी संतांचा सायास.
हसू वाचा, संताचा सायास.
हे सायास कर बाबा, न करी दंभाचा सायास. शांती राहे बहुवस जीवे सेवे सुगंध रस, न करी आळस रामनामी. रामकृष्ण हरी. आता झालं पावणे अकरा वाजायले तर सेवा. म्हणून संगतीमध्ये परिवर्तन होत असतं. नाथ महाराजांनी भावार्थ रामायणात गोड चिंतन केलेलं आहे. आपलं पारावर नेहमी भावार्थ रामायण चालू आहे. जे विद्युन्मालिनी अप्सरा ज्या ग्राही होऊन पडल्या होत्या तळ्यामध्ये, आणि वरदान होतं मारुतरायांची भेट झाल्याच्या नंतर तुमचा उद्धार होईल. म्हणून तिथं नाथबाबांनी असं चिंतन केलं. <clears throat> आता कथाभाग नाही सांगायचा. सत्संगास्तव पाही संसार तरती ते देही, इतर बापुडे शाप काही, मुक्त होई जे सत्संगे संत संगे. संतांची संगतच आहे. सहज मारुतरायांच्या पायाचा स्पर्श झाला. कसा झाला?
सहज
एका दर्शनाला नाही गेल्या, पाण्यामध्ये काही सावज आले त्याला खाण्यासाठी गेल्या, पण परिवर्तन. लागता कपीचे नखाग्र, सांडिले शापजन्य शरीर, लाहोनी अवयव सुंदर, गगना सत्वर उसळले. गोड चिंतन आहे. म्हणून सहजपणानं जरी पायाचा स्पर्श झाला संतांच्या संगतीमध्ये मानवी जीवनाला
तेने होय शांती महत पापा.
रामकृष्ण हरी तेने होय शांती महत्वाचा. सहज जरी त्यांच्या संगतीत आलं, त्यांच्या विचाराची देवाणघेवाण आहे. संत अगदी रामकृष्ण हरी तुम्हा आम्हाला त्यांनी फार सायासानच जतन करून ठेवलेला ठेवा आहे आणि सहजपणाचा आहे. म्हणून हो का दुराचारी विषयी आसक्त, संत कृपे त्वरित उद्धरती, ब्रह्मादिक ज्यांची वंदिती पायवनी, नाम घेता वदनी दोष जाती विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा विठोबा
रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई जय
रामकृष्ण हरी. महात्म्यांचा परिवार परिसर आहे. तेव्हाच लक्षात येते, भूमीचे मार्दव सांगे कोंभाची लवलव. बाबाजी सर्व टवटवीत आहेत. हा मार्दव म्हणजे संतांचा जिथं सहवास. आमच्या इकडं आमच्या लहानपणी मोतीराम महाराजाला ते महाराज पांघऱ्याला यायचे. जवळजवळ आता पंचावन्न साठ वर्षाची गोष्ट असेल. तर आमच्या इकडं काय म्हणायचे, ठोळ्याचे महाराज येणार आहेत. रामकृष्ण हरी मायबाप. आणि महाराज इथं ठोळ्याला म्हणजे तुमच्या परिसरामध्ये ज्यांनी मारुतराव महाराजांनी, मोतीराम महाराजांनी, पण आता आमच्या तिकडं ते बरड जम इकडं वारं आलेलं आहे आमच्या एक भागामध्ये, सहज आलेलं. आणि त्यांच्या कृपाप्रसादानं मायबाप उगं तुमच्या समोर उभं राहून बोबड्या बोलानं काहीतरी बोलायचं कसं आहे. आणि हे सज्जनांच्या संगतीमध्ये भाऊ महाराजांजी की साधू संतांनी अगदी त्यांचं जीवन ते जीवनच असतं. आणि त्या सायासानं त्यांनी, म्हणून तर भगवान हे असं वर्णन करतात, तयाईसे दुसरे आम्हा पडियंते सोयरे नाही ग साचकारे तुझी आन. त्याचे इतकं जीवाचे जीवलग आम्हाला कोणी नाही. बघा कसं आहे, त्या सहजपणानं जरी त्यांचं ध्यान केलं, ध्यान करणाऱ्याला त्यांची योग्यता प्राप्त करून देतात. विपाय जरी आठवला चित्ता तरी दे आपुली योग्यता तया ते प्रशंसिता लाभवाथे. म्हणून त्यांची प्रशंसा केल्याच्या नंतर रामकृष्ण हरी आपल्या जीवनामध्ये लाभ आहे महाराज. आणि त्यांची आता प्रशंसाच करू. रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली माऊली
ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
शेवट राहिला शेवट राहिलाय.
जोडजवळा.
अखंडित नामा वास, त्या वास म्हणजे सहवास. संतांचा सहवास अखंड हे असाच राहिला पाहिजे. असं आहे, नेहमी नेहमी संतांच्या संगतीत आलं तर जीवनाला परिवर्तन होतं. पहिल्या काळातला दृष्टांत आहे. नेहमी नेहमी का पाहिजे?
तर या जीवनाच्या वाटचालीमध्ये संसारामध्ये सहज काजळी निर्माण होत असते. कोणती काजळी निर्माण होत असते? ती अंतकरणाला हिताच्या ठिकाणाहून परावर्त करते, हा अहिताकडं नेत असते. म्हणून ते पुन्हा पुन्हा तिथं जर आणलं तर परावर्त प्रवर्त करीत असते. संत जीवन हे संतांच्या संगतीत अहितापासून परवर्त करून, जसं की श्रुती आहे, अहितापासून काढी ते हित देवणी वाढविती नाही श्रुती परवती माऊली जगा, तसं संतांचं जीवन आहे तेही अहितापासून. गेल्या काळात ते म्हणजे पारदर्शक आहे फुगा, पण संगत मिळाली, त्या दिव्याच्या संगतीमुळं काजळी निर्माण होते. मग त्याला दररोज काय करावं लागत होतं आपल्या लहानपणी, आता राहिलं नाही, खूप भाग्यवान आहेत सर्व, आनंद आहे ना आता. त्या फुग्याला काढायचं आणि राखोंडीनं घासायचं. का घास, कशासाठी? त्या दिव्याच्या संगतीची काजळी त्याच्यावर बसत होती आणि दिसणारा प्रकाश त्याला प्रकाशाला प्रतिबंध करीत होती ती काजळी, म्हणून त्याला नेहमी काढायचं आणि साफ करायचं. रामकृष्ण हरी. मग तसं संतांची संगती या जीवनाच्या वाटचालीमध्ये संसारामध्ये सहज काजळी निर्माण होत असते. म्हणून तर महाराजांचे अनेक अभंग त्यांच्या सुद्धा जीवनात कोण सुख धरोनी संसारी राहो सांग मजबा हरी अवघ्या नाशिवंता परिथिता तुही दुरी अंतरशी प्रथम केला गर्भीवास काय ते सांगावे सायास दुःख भोगिले नवही मास आलो जन्मास येत. म्हणून संतांची संगत तुमच्या आमच्या जीवनाला हिताच्या ठिकाणी प्रवर्त करीत प्रवर्त करीत असते. म्हणून संगत नेहमी नेहमी आम्हाला हेच वाटते रामकृष्ण हरी की तुमच्यासारख्या सज्जन मायबापांच्या संगतीत आलं की त्याचा आनंद मिळत आहे आम्हाला. दर्शनानं हो त्यांच्या सहजपणाच्या या आज अन्नदान नामचिंतन हे मंडप हे केवढं आहे, हे म्हणजे हे उद्धाराचं साधन आहे. माऊली चिंतन करते वेळेस हे विश्रांतीचं स्थान सांगितलं मंडप. श्लोकाक्षर द्राक्ष लता मांडव झाली आहे गीता, संसार पथ श्रांता विसावा वया. जीवनाच्या वाटचालीमध्ये इथं ही विश्रांती आहे साधू संतांच्या संगतीमध्ये. म्हणून शेवट राहिलेला आहे. अखंडित नामा वास त्यांची पाहे निशिदिनी ध्याय सत्संगती ब्रह्मादिक ज्यांची वंदिती पायवनी नाम घेता वदनी दोष जाती. शेवट म्हणून द्या रामकृष्ण.
जोडजवळा त्यांना साथ करतील उत्तमरावजी सुरवा सुरवाडीकर. येतात त्या.
अखंडित नामा त्याची वाट पाही, अखंडित नामा त्याची वाट पाही,
अखंडित वाट नामा पाहे वाट, अखंडित वाट त्यांचे पाहे.
अखंडित नामा त्याचे वास पाही, अखंडित नामा त्याचे वास पाही.
नामा वाट पा आत्मा वाट याची पाये, अखंडित नामा वाट याची पाये.
निश्चिंतेने ध्याया सतसंग, निश्चिंतेने ध्याया सतसंग, ब्रह्मादिकतांचे वंदिते पायबोनी, ब्रह्मादिकतांचे वंदिते पायबोनी.
निश्चिती न पाय संत संगे, निश्चिती न पाय संत संगे, ब्रह्माधिक दाय वाटू द्यावाय, ब्रह्माधिक बाय वंदित पाय.
नाम घेता नाम घेता वदने दोष जाती, दोष जाती, दोष जाती, दोष दोष जाती, जाती दोष. नाम घेता वदनी दोष जाती दो दोष. नाम घेता वदनी, नाम घेता वदनी, नाम घेता वदनी दोष जाती.
नाम घेता वदनी दोष जाती. आ
जय हो.
आ आ आ नाम घेता वदन दोष जाती. आ आ आ आ आ आ
नाम घेता वदनी दोष जाते, नाम घेता वदनी दोष जाते. आ रे ना आ रे नाम घेता वदनी दोष जाते.
रे रामा.
नाम घेता वदनी दोष जाते. आ नाम नाम घेता वदनी दोष जाती, नाम घेता वदनी दोष जाती. आ नाम घेता वदनी
नाम घेता वदनी दोष जाती. ब्रह्मादिक तांचे
वंदे पाय वंदे ब्रह्मादिक
ब्रह्मादिक तांचे
वंदे पाय.
रे.
रामकृष्ण हरी. बालक बोबडा बोले का वाकुडांची की पाऊली. असं आहे मायबाप. रामकृष्ण हरी. या पवित्र भूमीमध्ये भगवान असं वर्णन करतात की जे तुला मी अघवा तेची तयाची या सद्भावा आणि न करिताही पांडवा भजन झाले. अशी एक अवस्था आहे महाराज. हा, आणि ती अवस्था आहे या पवित्र भूमीमध्ये. म्हणून झालेली बोबड्या बोलाची सेवा तुम्ही संत सज्जन मायबापांच्या चरणी, आपलं ग्रामदैवत महारुद्र मारुत्र्यांच्या चरणी, गुरुवर्यांच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्ण विराम. विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय हरी हरी जय विठ्ठल जय विठ्ठल.
जय विठ्ठल.
रामकृष्ण हरी.